खेळ हे फक्त शरीर सामर्थ्याचे प्रदर्शन नसते, तर ते असते मनाच्या शक्तीचे, इच्छेचे आणि जिद्दीचे प्रतीक. अशाच एका झुंजार आणि प्रेरणादायी खेळाडूचे नाव म्हणजे अभिलाषा म्हात्रे. महाराष्ट्रातील नवी मुंबईच्या या मुलीने केवळ कबड्डीच्या मैदानावरच नाही, तर भारतीय महिलांच्या आत्मविश्वासाच्या प्रवासातही मोलाचे योगदान दिले. चला तर पाहूया यांची क्रीडागाथा. अभिलाषा म्हात्रे यांचा जन्म अठ्ठावीस मार्च एकोणीसशे सत्याऐंशी रोजी पनवेल, नवी मुंबई येथे झाला. लहानपणापासूनच त्यांना खेळाची आवड होती. ज्या वयात मुली बाहुल्यांसोबत खेळायच्या त्या वयात अभिलाषा मैदानात कबड्डी खेळायच्या. अभिलाषा राहायला जरी नवी मुंबईत असल्या तरी त्या फक्त कबड्डी खेळायला चेंबूरच्या स्वामी मुक्तानंद विद्यालयात जायच्या. तिथूनच खरं तर त्यांची कबड्डीची सुरुवात झाली. पुढे चालून त्यांनी नववी ते बारावी पर्यंत सलग चार वर्ष राष्ट्रीय पातळीवर सुवर्ण पदक पटकावलं. दोन हजार सहा मध्ये पहिल्यांदा कोलंबो येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत सहभागी होत अभिलाषा यांनी सुवर्ण पदकावर आपले नाव कोरले. खरं तर अभिलाषा कबड्डीकडे करिअर म्हणून किंवा नोकरी मिळवायची संधी म्हणून पाहत नव्हत्या, तर आपली एक स्वतंत्र ओळख निर्माण व्हावी, तसेच आपल्या नावाने आपल्याला ओळखले जावे हीच एक गोष्ट त्यांच्या मनात होती. महाराष्ट्राच्या कबड्डी संघाने राष्ट्रीय स्पर्धांमध्ये विजेतेपद मिळवणे ही एक सर्वात मोठी कामगिरी असल्याचे अभिलाषा यांना त्यांच्या सरांनी सांगितलं होतं. त्यामुळे त्या जेव्हापासून कबड्डी खेळू लागल्या तेव्हापासूनच महाराष्ट्राच्या कबड्डी संघात आपली निवड व्हायला हवी आणि निवड झाल्यानंतर महाराष्ट्राला विजेतेपद मिळवून द्यावे हेच त्यांचे एक स्वप्न बनले होते. अशीच काही स्वप्न घेऊन त्या कबड्डी खेळत होत्या. आता कोणताही खेळ म्हटलं की दुखापत आलीच आणि त्यामुळे अनेक वेळा खेळाडूंना खेळातून बाहेरही राहावं लागतं. अशाच एका परिस्थितीला त्यांना सामोरे जावं लागलं आणि अभिलाषा यांनाही काही काळ खेळापासून लांब राहावं लागलं आणि त्यासोबत आर्थिक अडचणीही आल्या. जेव्हा त्यांना पहिल्यांदा दुखापत झाली तेव्हा शस्त्रक्रिया करण्यासाठी त्यांच्या घरच्यांकडे पुरेसे पैसे देखील नव्हते, पण अभिलाषाच्या वडिलांनी मोठ्या मेहनतीनं त्यावेळी ते जमा केले. अशाच बऱ्याच वेळा त्यांना दुखापत झाली, पण त्यांच्या वडिलांनी कधीही कबड्डीला विरोध केला नाही. काहीही झाले तरी मला कबड्डी खेळायचीच होती. त्या काळात भरपूर काही शिकायला मिळाले, लोकांचे खरे चेहरे कळले. जे कालपर्यंत तुमची स्तुती करत होते ते आज अभिलाषा संपली वगैरे म्हणत होते. जेव्हा तुम्ही अशा परिस्थितीवर मात करून यश मिळवता तेव्हाच त्याची खरी किंमत कळते, असं अभिलाषा सांगतात. नंतर पुढे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील वाटचाल पाहता अभिलाषा यांनी आपल्या कौशल्याच्या जोरावर महाराष्ट्र राज्याचे प्रतिनिधित्व केले आणि नंतर त्यांची भारतीय महिला कबड्डी संघात निवड झाली.
काही वर्षांतच ती संघाची कर्णधार देखील बनली. अभिलाषा यांची आंतरराष्ट्रीय कामगिरी पाहता त्यांनी दोन हजार दहा ग्वांगझू चीन येथे झालेल्या आशियाई स्पर्धेत सुवर्णपदक जिंकले. दोन हजार बाराला दक्षिण आशिया येथील स्पर्धामध्ये सुवर्णपदक जिंकले. तसेच दोन हजार चौदाला इंचियोन कोरियामध्ये झालेल्या आशियाई स्पर्धेत देखील सुवर्णपदक जिंकले. या सर्व स्पर्धांमध्ये अभिलाषा यांनी मुख्य रेडर आणि संयमी कर्णधार म्हणून संघाला विजयाच्या दिशेने नेले. खेळात यशाबरोबरच संकटही असतात. एका सामन्यादरम्यान अभिलाषाच्या गुडघ्याला गंभीर दुखापत झाली. डॉक्टरांनी त्यांना खेळ थांबवायचा सल्ला दिला, पण ज्याचं मनोबल मजबूत असतं ते कोणत्याही संकटाला घाबरत नाही. अभिलाषा यांनीही हार मानली नाही. काही महिन्यांच्या थेरपी, व्यायाम आणि मेहनतीच्या जोरावर त्यांनी संघात पुनरागमन केलं आणि त्यापूर्वीपेक्षा अधिक शक्तिशाली आणि आत्मविश्वासाने परिपूर्ण होत्या. अभिलाषा यांच्या समर्पण, नेतृत्व आणि उत्कृष्ट खेळामुळे भारत सरकारने दोन हजार सतरा साली त्यांना अर्जुन पुरस्कार देऊन गौरविले. हा पुरस्कार म्हणजे महिला कबड्डीमधील सर्वोच्च सन्मान मानला जातो. त्यांच्या नावावर आजही कबड्डी क्वीन ही उपाधी लागते. आज अभिलाषा म्हात्रे या एक उत्तम प्रशिक्षक, मार्गदर्शक आणि महिला सशक्तीकरणासाठी कार्यरत आहेत. त्यांनी अनेक युवा मुलींना कबड्डीकडे आकर्षित केलं आहे. त्यांच्या या प्रवासाने नक्कीच अनेकांना प्रेरणा मिळत राहील. तसेच त्यांना पुढील कार्यासाठी आणि जीवनासाठी A G C sports कडून खूप खूप शुभेच्छा.